नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या इथे गणितीय उखाण्यांच्या हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि हा कार्यक्रम आमच्या ताई गुंजनताई यांच्याकडे घेण्याचं आयोजित केलेलं आहे. तर आपण अवघ्या थोड्याच वेळात आपण चालू करूया गणितीय उखाण्यांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम. धन्यवाद.
या मयुरी, या धनश्री ताई बसा. या जीविका ताई, या श्रावणी ताई बसा. या आंचल ताई बसा. या तनुश्री ताई, या ऐश्वर्या ताई बसा. या यशोधरा ताई. घ्या ताई उखाणा.
शंकराच्या मंदिरात पहिले दिसतो नंदी, शंकराच्या मंदिरात पहिले दिसतो नंदी, आयाताची परिमिती बरोबर दोन लांबी गुणिले रुंदी.
सांगा ताई उखाणा.
मंदिरात देवापुढे लावला दिवा, मंदिरात देवापुढे लावला दिवा, व्यासच असतो वर्तुळाची सर्वात मोठी जीवा.
सांगा ताई उखाणा.
कोणास ठाऊक कसा असेल स्वर्ग, कोणास ठाऊक कसा कस स्वर्ग, चौरसाच्या क्षेत्रफळात बाजूचा वर्ग बाजूचा वर्ग.
सांगा ताई उखाणा.
साऱ्यांना आवडतो आईस्क्रीमचा कोन, साऱ्यांना आवडतो आईस्क्रीमचा कोन, त्रि वर्तुळाची त्रिज्या बरोबर व्यास भागीला दोन.
सांगा ताई उखाणा.
ताईच्या लग्नात हातावर मेहंदी काढली, ताईच्या लग्नात हातावर मेहंदी काढली, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी.
सांगा ताई उखाणा.
वारीमध्ये वारकरी गा भज वारीमध्ये वारकरी गा गातात भजन, वारीमध्ये वारकरी गातात भजन, बारा वस्तूंचे होतात एक डझन.
सांगा ताई उखाणा.
शाळेला नाही शोभा मुलांखेरीज, शाळेला नाही शोभा मुलांखेरीज, त्रिकोणाची परिमिती बरोबर तीन तिन्ही बाजूची बेरीज.
सांगा ताई उखाणा.
बेसनाच्या लाडूवर शोभतोय काजू, बेसनाच्या लाडूवर शोभतोय काजू, चौरसाची परिमिती बरोबर चार गुणिला बाजू.
सांगा ताई उखाणा.
कडुनिंबले हिंदीमध्ये म्हणतात नीम, कडुनिंबले हिंदीमध्ये म्हणतात नीम, चारशे ऐंशी कागदांचा होते एक रीम.
चालतं ताई.
चलतो ताई.
चालतं.
येतो ताई.
येतो.